नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर उठले आता, सकाळचे वाजले आहे सहा आणि निघायचं आपल्याला मुंबईला जायचं आहे. आता तयारी करायची, आवरायचे. तर आवरते मी आता. लाईट गेली आता सहा वाजता. चला आता अजून बाजरीच्या भाकरी करते, शेंगदाण्याची चटणी वाटायची पटकन. रिक्षा बोलवली, रिक्षा येईन तर रिक्षाने जायचं बसपर्यंत तालुक्याच्या गावाला. तर चला इकडं मस्तपैकी सूर्य आता उगवणार, लाल झाले सगळं असं मस्तपैकी. चंद्र दिसतोय बारीक असा. सहा वाजले तर अंधारच आहे एकदम, लाईट गेली. आवरते आता, पाणी ठेवते आंघोळीला, भाकरी करते चुलीवर, चूल पेटवते. हे बघा सहाचं वातावरण सकाळचं, सहा वाजले. तिकडं धुकं पडलंय असं एकदम बघा, धोर धोर झालाय सगळा अंधार झाला, धुकं पडलेलं आहे. चंद्र दिसतोय हा आकाशात. बकऱ्या आतमध्ये शेत अजून काय आणल्या नाही बाहेर, अजून झाड झुडून करायचे. झाली सुट्टी संपली आपली, जायचं आता. आवरते पटापटा. शांत वातावरण सकाळचं मस्तपैकी. तर चला घेते आवरून आता पटकन. सहा वाजलेत, सात वाजता गाडी येणार आहे. एक तासामध्ये आवरलं पाहिजे सगळं पटकन आता.
चूल पेटवली, आता भाकरी करते. आणि इकडं आता उजाडलं आहे सगळं जरा. आता वाजले सव्वा सहा. मस्तपैकी आईने झाडून घेतलं आहे सगळं. इकडं पाणी ठेवलं आहे तापायला. उजाडलं आहे आता, सव्वा सहा वाजले. करून घेते आता, आवरायचे. बाजरीच्या भाकरी करून घेते, सोबत लागतात ना गाडीमध्ये. हे बघा, इकडं तव्यावर आहे चुलीवरच्या भाकरी. गावाला आल्यावरच भेटतात खायला, मुंबईला गेल्यावर काय गॅसवर करायच्या, गॅसवरच्या काय चव नाही लागत. अशी भाकर फुगली मस्त चुलीवर. भाकरी झालेल्या आता. आता आता चहा ठेवलाय, चहा प्यायचा थोडासा, निघायचा आहे आता. आणि भाकरी केल्यात, तुम्हाला दाखवते. आणि लाल मिरच्या चटणी वाटली आईने, तेल टाकले त्याच्यामध्ये, लसूण टाकून मस्तपैकी वाटली, दाखवते तुम्हाला. भाकरी चुलीवरच्या मस्त कडक कडक भाजल्यात मस्तपैकी. आणि लाल मिरच्याची चटणी लसूण टाकून, आणि सोबत न्यायचं आता, एवढ्याने न्यायच्या. <laughs> मग व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की. आणि बाजरीच्या भाकरीन चटणी खायला या, कोणाकोणाला आवडला नक्की सांगा. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय. झाली आपली तयारी, आता निघलोय, बॅगे वगैरे भरल्यात, बाहेर आणून ठेवल्यात. हे का इथं निघाली आता. रिक्षावाल्याला फोन केला तर रिक्षा येणार आहे, मग जाणार. तर चला बघू आता नंतर कधी येतोय काय. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. इकडं वासरू बसलंय आता, इथं चारा खात होतं बसलंय. सकाळचं वातावरण मस्तपैकी. आता वाजलेत सव्वा सात, आवरलं सगळं एक तासामध्ये. सूर्य उगालाय, भारी ऊन पडलंय मस्त. सकाळ सकाळचं वातावरण छान आहे. तर चला आता झाली आपली उद्यापासून ड्युटी चालू, कामावर जायचं उद्यापासून. झाले आता चार पाच सुट्ट्या झाल्या मस्तपैकी. पण जायच्या टायमाला करमत नाही, जाऊ नाही वाटत, पण काय करावं आता, जावं लागत आहे. यायच्या टायमाला भारी वाटतं गावाला जायचं जायचं. इकडून जायला बरं नाही वाटत मग, करमत नाही मग जायच्या वेळेस. पण तरी आता काय जावंच लागन, नाही जाऊन जमणार आहे का आपल्याला कामधंदा करायचा तिथं. तर चला, कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. गावचे व्हिडिओ बघा आणि मी बरेच व्हिडिओ काढून घेतलेले, टाकले नाही अजून, पण टाका ना आता तिथं गेल्यावर, मुंबईला गेल्यावर एक दोन एक दोन व्हिडिओ रोज टाकत जाईल. एवढा टाईम भेटत नव्हता ना, मग इथं लाईट नव्हती, चार्जिंग नव्हती, त्याच्यामुळं काही व्हिडिओ टाकायला जास्त जमत नव्हतं. तर अपलोड करून ठेवलेत, मग नंतर टाकत जाईल आता इकडं तिकडं आल्यावर, मुंबईला आल्यावर. तर चला, कसं वाटतंय वातावरण सांगा. गावचे व्हिडिओ तुम्हाला आवडले का नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि भावांना बहिणींना सपोर्ट करा असा, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. चला, बकऱ्या बसल्या तिथं, एक उभी राहिली. चला, येईन आता रिक्षा, तर म्हणलं चला एक व्हिडिओ काढावा. कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्कीच कमेंटमध्ये आणि सपोर्ट करा. आणि जे नवीन असतील तर ते सबस्क्राईब करा. तर चला ठेवते, बाय.